नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, एक थोर शिक्षक आणि तत्वज्ञ यांची माहिती. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, एक थोर शिक्षक आणि तत्वज्ञ यांच्याविषयी माहिती किंवा निबंध. ज्ञानाचा तो दीप लावणारा, ज्ञानाचा तो दीप लावणारा, विद्येचा खरा पुजारी, विद्येचा खरा पुजारी, मानवतेचा संदेश देणारा, मानवतेचा संदेश देणारा, राधाकृष्णन गुरु महान भारी, राधाकृष्णन गुरु महान भारी, ज्ञानाचा तो दीप लावणारा, विद्येचा खरा पुजारी, मानवतेचा संदेश देणारा, राधाकृष्णन गुरु महान भारी, गुरु महान भारी. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे महान शिक्षणतज्ञ, तत्वज्ञ, लेखक आणि राजकारणी होते. त्यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 रोजी तमिळनाडू राज्यातील तिरुत्तनी गावात एका मध्यमवर्गीय तेलुगू ब्राह्मण कुटुंबात झाला. लहानपणापासूनच ते अत्यंत बुद्धिमान आणि अभ्यासू होते. त्यांनी तत्वज्ञानात पदवी घेतली आणि त्याच विषयात प्रगती करत ऑक्सफर्ड विद्यापीठातही त्यांनी व्याख्यान दिली.
डॉक्टर राधाकृष्णन यांनी शिक्षण क्षेत्रात फार मोठे योगदान दिले. ते चेन्नई, कोलकाता आणि आंध्र युनिव्हर्सिटीत तत्वज्ञानाचे प्राध्यापक होते. त्यांनी भारतीय तत्वज्ञान आणि संस्कृतीचा गाढ अभ्यास करून तो पाश्चिमात्य जगापर्यंत पोहोचवला. त्यांच्या लेखनात भारताच्या आध्यात्मिक परंपरेचा सुगंध होता. पद उच्च पण मन नम्र. पद उच्च पण मन नम्र. राजकारणातही शिक्षक सन्मान. राजकारणातही शिक्षक सन्मान. सच्च्या ज्ञानाचा तो शिल्पकार. सच्च्या ज्ञानाचा तो शिल्पकार. भारताचा खरा अभिमान. भारताचा खरा अभिमान. पद उच्च पण मन नम्र. राजकारणातही शिक्षक सन्मान. सच्च्या ज्ञानाचा तो शिल्पकार. भारताचा खरा अभिमान. भारताचा खरा अभिमान. त्यांच्या ज्ञानामुळे आणि व्यक्तिमत्वामुळे त्यांना राजकारणातही स्थान मिळाले. ते 1952 ते 1962 पर्यंत भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते आणि त्यानंतर 1962 ते 1967 या काळात दुसरे राष्ट्रपती म्हणून त्यांनी भारताची सेवा केली. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी शिक्षणाच्या प्रसारावर भर दिला.
एकदा काही विद्यार्थ्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावर डॉक्टर राधाकृष्णन म्हणाले, माझा वाढदिवस साजरा करण्याऐवजी तुम्ही हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करा. तेव्हापासून भारतात 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर राधाकृष्णन यांना 1954 साली भारतरत्न या सर्वोच्च नागरी सन्मानाने गौरविण्यात आले. त्यांना अनेक आंतरराष्ट्रीय विद्यापीठांनी डॉक्टरेट पदव्या दिल्या. त्यांचे पुस्तक आजही मार्गदर्शक मानले जातात. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे जीवन म्हणजे ज्ञान, नम्रता, सेवा आणि प्रेरणा यांचे उत्तम उदाहरण आहे. त्यांनी शिक्षक या भूमिकेला राष्ट्रनिर्मात्याचे स्थान दिले. त्यांच्या स्मृतीस वंदन करून आपण सर्वांनी उत्तम विद्यार्थी व उत्तम नागरिक होण्याचा प्रयत्न करायला हवा. शिकवणीतून दिला प्रकाश, शिकवणीतून दिला प्रकाश, दिशा दिली अनंत पिढ्यांना, दिशा दिली अनंत पिढ्यांना. डॉक्टर राधाकृष्णन यांचे जीवन, डॉक्टर राधाकृष्णन यांचे जीवन प्रेरणा देई साऱ्यांना, प्रेरणा देई साऱ्यांना. शिकवणीतून दिला प्रकाश, दिशा दिली अनंत पिढ्यांना. डॉक्टर राधाकृष्णन यांचे जीवन प्रेरणा देई साऱ्यांना, प्रेरणा देई साऱ्यांना. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.